प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्यामुळे सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. वेतनाच्या संदर्भात या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट होणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 15/10/2025 वेतनाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र श्री अनिल बोरनारे सर, निमंत्रित सदस्य, प्रदेश कार्यकारिणी, भारतीय जनता पक्ष मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्यामुळे सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत आणि संदर्भ आहे आपले पत्र दिनांक 14/10/2025. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सद्यस्थितीत शालार्थ प्रणालीवर संच मान्यतेमधील मान्य पदे व प्रत्यक्ष कार्यरत पदे यामध्ये सुसूत्रता येण्यासाठी इंटिग्रेशन प्रक्रिया सुरू आहे. तथापि राज्यातील अनुदानित शाळांच्या मुख्याध्यापकांकडून वेतन पथकाकडे सादर होणाऱ्या देयकांसंदर्भात संच मान्यतेमधील मान्य पदे व प्रत्यक्ष कार्यरत पदे जुळल्यास सदर देयक वेतन पथक स्तरावर मान्य होऊन कोषागार कार्यालयाकडे पुढील प्रक्रियेकरिता सादर करण्यात येते. संच मान्यतेमधील मान्य पदे व प्रत्यक्ष कार्यरत पदे न जुळल्यास अतिरिक्त पदांसंदर्भात निर्णय घेण्याकरिता व या कार्यरत पदांच्या वेतनास मान्यता देण्याकरिता सदरील देयक संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांचे लॉग इनला उपलब्ध होते. अशा देयकास मान्यता देण्याची सुविधा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना देण्यात आलेली आहे. या प्रणालीचा प्रभावी उपयोग सुरू आहे. इंटिग्रेशन प्रक्रिया ही संच मान्यता व शालार्थ प्रणालीच्या कामकाजाचा एक भाग आहे. यामध्ये सुसूत्रता व पारदर्शकता येण्यासाठी ही प्रणाली कार्यान्वित केली आहे.
व या प्रणालीबाबत सखोल मार्गदर्शन व प्रशिक्षण सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व वेतन पथक अधीक्षक प्राथमिक माध्यमिक यांना देण्यात आले आहे. प्राप्त तक्रारीबाबत वेळेत मार्गदर्शन, सूचना व आवश्यकतेनुसार प्रणालीत आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. संच मान्यता शालार्थ प्रणालीवर इंटिग्रेट करणे व तदनंतर वेतन अदा करणे ही एक नियमित प्रशासकीय प्रक्रिया असून त्यामुळे नियमित वेतन अदा करण्यास कोणतीही अडचण उद्भवणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून श्री अनिल बोरनारे सर यांना कळविलेलं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं 15/10/2025चं हे एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.